सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत, बाजारामध्ये भरपूर हिरवागार टवटवीत मटार उपलब्ध आहे. मग आम्ही काय केलं माहितीये का, एक वीस किलो मटार घेऊन आलो, त्याची सालं काढून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवली. मग काय, रोज एकापेक्षा एक मटार घालून पदार्थ बनवत असतो आणि असा विचार केला हा नाश्त्याचा झटपट होणारा प्रकार तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावा. तर आज आपण मुलांच्या डब्यासाठी सकाळच्या घाई गडबडीच्या नाश्त्याला अगदी झटपट होणारे मस्त जाळीदार लुसलुशीत मटार आप्पे कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. अगदी कमी वेळात पण खूप जास्त चविष्ट तयार होतो. मटार स्वस्त आहे, असे हे वेगवेगळे पदार्थ नक्की करून पहा. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ताज्या हिरव्या मटाराचे आप्पे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि इथे आपण एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक दोनशे ग्राम प्रमाणात ताजा हिरवागार मटार घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेतलेला आहे. आता एक कप जर मटार असेल तर त्याला एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत, दोन हिरव्या मिरच्या तुकड्यांमध्ये घालणार आहोत. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. दोन इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. एक चमचा धने आणि अर्धा चमचा आपण इथे जिरं घेतलेला आहे. घातलेली सगळी जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक जरी करून घेतली तरी सुद्धा चालू शकेल. पाणी न घालता आपण जाडसर किंवा उघडधोबड याला मस्त असं फिरवून घेतलेलं आहे. अगदीच बारीक करायचं नाही किंवा बिलकुल यामध्ये पाणी घालायचं नाही. तयार मटार आणि मसाल्यांची भरड एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. हा नाश्ता आणखीन पौष्टिक होण्यासाठी इथे आपण अर्धा कप बारीक चिरलेला कोबी आणि अगदी पाव कप बारीक चिरलेला गाजर घातलेला आहे. सध्या भाज्यांचं सीझन असल्यामुळे सगळ्या भाज्या नक्की घाला. दोन चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत आणि ज्या कपने एक कप मटार मोजून घेतलेला होता ना, अगदी त्याच कपने एक कप बारीक रवा किंवा जाड रवा जोही उपलब्ध असेल तो रवा इथे आपल्याला वापरायचा आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. पुन्हा आपण याला छान एकजीव करून घेतलेला आहे. तर इथे मी बारीक रवा घालून केलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा जाड रवा नसेल तर थालीपीठाची भाजणी किंवा मिक्स पीठ थोडी थोडी एक कप भर तुम्ही वापरू शकता. थोडंसं एकजीव केल्यानंतर सारख्याच कपने एक कप भर आपण इथे साधं पाणी घेतलंय. लागेल तसं थोडं थोडं संपूर्ण एक कप भर आपण इथे पूर्ण पाणी वापरलेलं आहे. जर तुम्हाला पाणी वापरायचं नसेल तर दही किंवा ताक सुद्धा अगदी तुम्हाला एक ते दीड कप इथे वापरता येईल. खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको. झाकून याला साधारणतः एक पाच सहा मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. भिजवून घेतल्यामुळे काय होतं माहितीये का, रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतल्यामुळे छान फुलतो आणि रवा छान फुलला की यामध्ये सोडा किंवा इनो अजिबात घालण्याची गरज लागत नाही. मस्त तुमचे टमटमीत एकदम मस्त फ्लफी हलके फुलके तुमचे आप्पे तयार होतात.
आप्पे बनवण्यासाठी आप्पे पात्र गरम करून घेतलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार थोडं थोडं तेल घालायचं आहे. तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा इथे वापरू शकता. इथे आपण तेल घातलेलं आहे आणि असं हे छान पसरून घेतलेलं आहे. हलकासा पॅन गरम झाला की यामध्ये कडेपासून आपण आप्पे सोडणार आहोत. सुरुवातीला मध्यभागी तुम्ही जर सोडले तर पटकन रंग याचा डार्क होतो किंवा करपतात, म्हणून आप्पे जेव्हाही पात्रांमध्ये घालता कडेपासून सुरुवात करत ते मध्ये यायचं आहे. तर इथे आपण सगळे आप्पे पात्रांमध्ये आप्पे भरून घेतलेले आहेत. Rava आणि मटार शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. झाकण लावायचं आहे. मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटं आपण याला छान एका बाजूने शिजवून घेणार आहोत. तर मध्यम आचेवर साधारणतः चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. झाकण उघडून बघणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता छान फुललेले आहेत. अजिबात आपण यामध्ये सोडा किंवा इनो न वापरता छान तयार होतात. अगदी हलके फुलके. तुम्हाला आणखीन मस्त हलके हवे असतील तर यामध्ये आवश्यकतेनुसार अर्धा चमचा तुम्ही खाण्याचा सोडा जरी वापरला तरी सुद्धा चालू शकेल. तुम्ही इथे बघू शकता बाजू उलथून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने झाकण न लावता एक तीन ते चार मिनिटं म्हणजे दोन्हीही बाजूने एक पाच सात मिनिटं आपण मस्त भाजून घेतलेलं आहे आणि असं हे छान खरपूस भाजलेलं आहे. सेम पिठाचे तुम्हाला मस्त मऊसूत Rava आणि मटार इडलीसुद्धा तयार करता येतील. सेम पिठापासून तव्याला थोडंसं तेल लावून थोडंसं जाडसर उत्तपमसुद्धा तुम्हाला मटारचा तयार करता येईल. तुम्हाला जे पदार्थ आवडत असतील ते पदार्थ तुम्ही करू शकता. ज्यांना कोणाला माझ्याप्रमाणे थोड्याशा डार्क रंगावर किंवा थोडेसे कडक कुरकुरीत असे आप्पे खायला आवडत असतील तर थोडा जास्त वेळ तुम्ही असे हे भाजून घेऊ शकता. तर असे हे आप्पे आपण थोडेसे करून घेतलेत. यातले अर्धे आप्पे केलेले आहेत, अर्धे आपण नंतर गरमागरम करणार आहोत. म्हणजे इतक्या पिठापासून साधारणतः एक तीन ते चार जणांना पोटभर आप्पे खायला मिळतात. थोडंसं कोमट असतानाच तुम्ही इथे बघू शकता मस्त हलकं फुलकं जाळीदार झालेलं आहे. थोडं थंड झालं की मस्त याला रवाळ असा छान टेक्स्चर येतं आणि दिसायला अगदी सुंदर दिसतं. रंगसुद्धा मस्त आलेला आहे आणि चवीला एक नंबर लागतं. टोमॅटो केचप असेल किंवा तुम्ही नारळाची चटणी असेल, नुसतंच खायला सुद्धा छान लागतं. तर नक्की करून पहा. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. महत्त्वाचं म्हणजे माझ्या रेसिपीज बघायला तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.